नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिण योजना राज्यामध्ये सुरू आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी सध्या स्टेटस काय आहे, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे अपडेट काय आहे नवीन, याविषयी जाणून घेऊया. मित्रांनो, तुमच्या सर्व शंकांचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळेल. मित्रांनो, ज्यांचे फॉर्म सबमिट झाले आहेत, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, त्याचप्रमाणे ज्यांचे फॉर्म अजूनही सबमिट झाले नाहीत, रिजेक्ट झाले आहेत, तर त्यांच्या सर्वांसाठी ही महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये सर्व डिटेल्स माहिती, तुमच्या सर्व शंका, तुमचे अडचणी सर्व यात उत्तरे तुम्हाला मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, पाहूया या व्हिडिओचं या व्हिडिओची माहिती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया माहिती. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये लेटेस्ट माहिती आहे ती म्हणजे यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म ज्या महिलांचे फॉर्म चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ॲप्रूव्ड होणार आहेत त्यांना सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यांनाच पैसे येणार आहेत. तर अशा ही महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. चौदा ऑगस्टपूर्वी तुमचा फॉर्म ॲप्रूव्ड झाला पाहिजे, तर तुम्हाला निश्चित राहायचं आहे, कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा फॉर्म सतरा ऑगस्टपूर्वी जमा असेल तर तुम्हाला पैसे ॲटोमॅटिक येणार आहेत, तुम्हाला कुठलेही काही टेन्शन काम करण्याची गरज नाही. मात्र त्यानंतर दुसरा मुद्दा आहे खाली, तो म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म ॲप्रूव्ड झाले आहेत आणि त्यांना तसा मेसेज आला असेल तर त्यांनी निश्चित राहायचं आहे, त्यांना सतरा ऑगस्टला निश्चित पैसे मिळणार आहे. काही महिलांना मेसेज येत नाही तर काही काही अडचण नाही, यामध्ये फक्त तुमचा फॉर्म ॲप्रूव्ड दाखव, स्टेटस ॲप्रूव्ड दाखवलं पाहिजे. कधी, तर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आधी, तरच मला सतरा ऑगस्टला त्या आधारे पैसे मिळणार आहेत. आधार कार्डच्या आधारे डी बी टी अंतर्गत पैसे हे खात्यावर जमा होणार आहेत. त्यानंतर खालचा मुद्दा आहे तो म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत तर त्यांनी त्या त्रुटी काय आहेत त्या शोधून पुन्हा फॉर्म रिसबमिट करायचा आहे. मित्रांनो, ज्या महिलांचे फॉर्म काही कारणामुळे स रिजेक्ट झाला असेल, तुम्ही चुकीचं तुमचे चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केल्यामुळे म्हणा, किंवा तुमचं हमीपत्र चुकीचं भरलं असेल किंवा हमीपत्र अपलोड केलं नसेल, तुमचा पासबुकवर नाव वेगळं, तुमचं फॉर्मवरती आधार कार्ड नावावरती वेगळं, फॉर्म भरताना वेगळं नावात बदल असेल तर त्यावेळेसुद्धा फॉर्म रिजेक्ट होतो. या अशा जे काही अडचणी त्रुटी आहेत तर त्या शोधून तुम्हाला पुन्हा तो फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये कशामुळे रिजेक्ट झाला आहे ते शोधायचं आहे आणि ते व्यवस्थित करायचं आहे, पुन्हा अपलोड करायचं आहे. त्यानंतर खालचा मुद्दा तो म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म सबमिट इन पेंडिंग दाखवत आहे तर त्यांनी थोडं थांबायचं आहे. हे फॉर्म ॲप्रूव्ड होतो की रिजेक्ट होतो हे पाहायचं आहे. मित्रांनो, ज्या महिलांचे फॉर्म सबमिट केल्यानंतर सबमिट इन पेंडिंग असं दाखवतं सुरुवातीला, तर त्यानंतर एक दोन दिवस आपल्याला वाट पाहायची आहे की फॉर्म सबमिट होतं आहे, ॲप्रूव्ड होतं आहे की रिजेक्ट होतं आहे, हे आपल्याला थोडं एक दोन दिवसात पाहायचं आहे. स्टेटस बदललं, ॲप्रूव्ड झाला तर निश्चित राहायचं आहे. मात्र फॉर्म जर रिजेक्ट रिजेक्ट झाला तर कशामुळे झाला ते शोधून पुन्हा आपल्यामध्ये त्यातल्या त्रुटी काढून पुन्हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यामुळे थोडं एक दोन दिवस वाट पाहायची आहे अठ्ठेचाळीस तासापर्यंत. त्यानंतर खालचा मुद्दा आहे तो म्हणजे फॉर्म सबमिट झाल्यानंतर ॲप्रूव्ड मेसेज आला असेल तर, आणि जर आला तर ठीक, नाही आला तरी टेन्शन घेऊ नका. कारण मित्रांनो, ज्या महिलांचे फॉर्म जमा झाले आहेत, ॲप्रूव्ह झाले आहेत, तर अशा महिलांना त्यामध्ये मॅसेज येतो की तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला आहे, सबमिट झाला आहे. मात्र काही महिलांना फॉर्म सबमिट केल्यानंतरही मॅसेज आलेला नाही. बऱ्याचशा महिलांना फॉर्म सबमिट झाल्यानंतरसुद्धा मॅसेज आलेला नाही. तर मित्रांनो, टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. जरी मॅसेज नाही आला, तुमचं फक्त स्टेटस महत्त्वाचं आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना ते जर ॲप्रूव्ह दाखवत असेल तर तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. टेक्निकल बाबी आहेत, जे काही सर्व्हर मेन वेबसाईटचं सर्व्हर डाऊन असेल तर अशा वेळेस मेसेज येत नाही. सर्व्हर टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर मेसेज पाठवला जात नाही. तर अशा महिलांना उशिरा मेसेज येतो, बऱ्याचशा दिवसानंतर, पंधरा पंधरा दिवसानंतर मेसेज येतो. त्यामुळे मेसेजचा आणि फॉर्म सेट ॲप्रूव्हचा एवढं फारसं काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला जरी मेसेज नाही आला, फक्त स्टेटस महत्त्वाचं आहे. ॲप्रूव्ह दाखवत असेल तर तुम्हाला निश्चित राहायचं आहे, पैसे तुमच्या खात्यावर येणार. त्यामुळे ह्या तांत्रिक बाबीमुळे मेसेज येत नाही याचीसुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्यामुळे मेसेज नाही आला, माझा फॉर्म रिजेक्ट होईल का, पैसे येणार नाहीत का, असं कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. ह्या हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हे दोन तीन मुद्दे होते जे बरेचसे कमेंट्स करून विचारले जात होते की फॉर्म सबमिट झाला आहे, मेसेज नाही आला तर पुढं काय होऊ शकतं. तर असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा फॉर्म ॲटोमॅटिक सबमिट होणार आहे, तुम्हाला डी बी टी अंतर्गत पैसे येणार आहे. मात्र ज्या महिलांचे चौदा ऑगस्टपूर्वी हे सर्व प्रक्रिया व्यवस्थित होणार आहे त्यांनाच सतरा तारखेला पैसे येणार आहेत. चौदा तारखेनंतर ज्या महिलांचे फॉर्म ॲप्रूव्ह होतील, सबमिट होतील, तर त्यांना पैसे सप्टेंबरमध्ये येणार आहेत. ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे तीन महिन्याचे पैसे सप्टेंबरमध्ये त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलांचे जु जुलै ऑगस्टमध्ये हे दोन महिन्याचे पैसे सतरा तारखेला येणार आहेत, त्यांचा क ज्यांचा फॉर्म ॲप्रूव्ड चौदा तारखेच्या आधी होईल त्यांनाच. तर अशी छोटीशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.